श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय लेकरा, ज्या संकटांचा आणि दुःखांचा सामना तू करत आहेस ते सर्व काही लवकरच संपुष्टात येणार आहे. आज रात्री बारा वाजता तुझ्यापर्यंत एक कृपा येईल जी तुझ्यासाठी मोठे रहस्य आहे आणि तुझ्या आयुष्यात प्रचंड चांगले घडवून आणण्याची ही स्वामींची योजना आज तुला समजेल. त्यामुळे हा मंत्र तू मन लावून शेवटपर्यंत ऐक. अर्धवट ऐकले तर तुझ्या पदरात पापच पडेल. तू हा व्हिडिओ पाहत आहेस हेच तुझे मोठे भाग्य आहे. याचा थेट अर्थ असा होतो की स्वामी तुला प्रचंड काही देऊ पाहत आहेत आणि त्यासाठी हा व्हिडिओ तुझ्या समोर आला आहे. त्यामुळे ही सुवर्ण संधी तू सोडू नकोस. फक्त हा मंत्र मन लावून पूर्ण ऐकायचा आहे आणि आपल्या जीवनात सकारात्मकता भरायची आहे. स्वामी म्हणतात, तू माझ्यावर विश्वास ठेव, मी तुझ्या सर्व समस्या संपवणार आहे. समस्या जितक्या लवकर तुझ्या जीवनातून निघून जातील तितक्याच लवकर अस्थिर मन स्थिर होईल आणि तुला आनंद, सुख, समाधान आणि यश मिळेल. स्वामी म्हणतात, मला तुला अत्यंत आनंदित ठेवायचे आहे, आनंदित पाहायचे आहे. समस्या कितीही मोठ्या असल्या तरी त्यावर काही ना काही पर्याय नक्कीच असतो. त्यामुळे तू तुझे मन स्थिर ठेव आणि पुढे चालत राहा. प्रत्येक पावलावर तुझ्या सकारात्मक ऊर्जेत वाढच होणार आहे. जर तू तुझ्या आयुष्याचा चांगला सकारात्मक विचार करत असशील तर आता हे संपूर्ण ब्रह्मांड तुला त्या मार्गावर नेणार आहे. फक्त तुझी इच्छाशक्ती वाढव, त्यामुळे तुझे निर्णय योग्य ठरतील, तुझ्या दिशा योग्य ठरतील. तू स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करशील आणि अधिक उंच भरारी घेण्यासाठी तयार होशील. माहीत आहे, तू घेतलेले कष्ट आता खूप काही त्याचा फायदा होणार आहे. तुझे दुःख नष्ट होणार आहे. तुझ्या यातनांना पूर्णविराम मिळणार आहे. तू जे कष्ट केले आहेस त्याचे फळ तुझी वाट पाहत आहेत. तुझ्या जीवनातील सर्वोत्तम काळ येत आहे, त्यासाठी तू स्वतःला तयार केले पाहिजे. तुझ्यात काही उणीवा आहेत त्या नष्ट करण्यासाठी स्वामी तुला कृपेने भरत आहेत. तुझ्या समस्या संपवत आहेत आणि तुला पुढे नेत आहेत. जर तू हा दिव्य पवित्र मंत्र ऐकत आहेस, ते ऐकल्याने तुझ्या मनातील सर्व नकारात्मकता निघून जाणार आहे आणि तुझे मन पवित्र होणार आहे. कधी कधी तुला तुझी परिस्थिती खूप काही विरोधात वाटत असेल, परंतु काहीतरी असे तुला समाधानकारक प्राप्त होईल, ते तुझ्यासाठी अनेक समस्यांचे समाधान प्रदान करणारे असेल. बाळा, तुझे विचार माहीत आहेत आणि तुझ्या कल्पना देखील, तुझे स्वप्न देखील मला कळत आहे. तर आता घाबरू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. प्रत्येक अडचणीतून मार्ग काढण्यासाठी स्वामींचे स्मरण कर, स्वामींना नित्य आठव. स्वामींचे नामस्मरण केल्याने तुझ्या अडचणी दूर होताना तुला अनुभवायला मिळणार आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, तू जे काही पवित्र पेरले आहे त्यातून खूप काही पिकून आता बाहेर येणार आहे. ते तुझ्यासाठी गोड फळ असतील, कारण देव तुझे संरक्षण करतो, तुझ्या कर्माला गती देतो आणि तुला उंचावतो. बाळा, तुला कधी कधी असे वाटते की तुझ्या नियंत्रणात काही गोष्टी नाहीत, पण त्यावर स्वामींचे नियंत्रण आहे हे लक्षात घे. प्रवाहासोबत वाहत राहा, कारण लक्षात ठेव, तुझ्या प्रत्येक क्षणाचे स्वामी निर्माते आहेत आणि तुझ्यासाठी काय चांगले आहे, काय नियोजित आहे ते तुला मिळणार आहे. केवळ तुझे जीवनच नव्हे तर तुझ्या संपूर्ण जीवनाची जबाबदारी तुझ्या स्वामींवर आहे. घाबरू नकोस, पुढे चालत राहा. मंद गतीने नाही तर धावत्या गतीने तुझे जीवन पुढे चालत आहे आणि तुझे सर्व काही चांगलेच होणार आहे. फक्त हा एक मंत्र मनोभावे ऐक. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे.
ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः। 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 ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः।
ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. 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 ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नमः.